आठवड्यातून एकदा करडीची भाजी खा आणि निरोगी राहा. करडीची भाजी खायला एवढी छान लागते की तुम्ही जर कधी करडीची भाजी खाल्ली नसेल तर एकदा जर का करडीची भाजी बनवून खाल्ली तर नेहमी करडीची भाजी आणून बनवून खाल. ज्यांना कॅल्शियमची कमी आहे, हात पाय दुखतात, गुडघे दुखतात, संधिवाताचा त्रास आहे, त्यांनी तर करडीची भाजी अवश्य खावी आणि लहान मुलांनाही करडीची भाजी खायला द्यावी. तर बघा, करडीची भाजी नीट करून चिरून घेतली आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे. आता याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचे आहे आणि फुल गॅसवर ही करडीची भाजी 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. करडीची भाजी बनवण्यासाठी लसूण, हिरवी मिरची व भरपूर कांदा चिरून घ्यायचा आहे. करडीची भाजी शिजल्यानंतर थोडी थंड करून घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये घेऊन करडीची भाजी पिळून घ्यायची आहे. परतण्यासाठी तेल घालायचे आहे. तेलामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहे, लसूण घालायचा आहे आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. लसूण, हिरवी मिरची भाजल्यानंतर कांदा घालायचा आहे आणि कांदा हलकासा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर करडीची भाजी पिळून कढईमध्ये घालायची आहे आणि मीठ घालायचे आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. त्यानंतर ही करडीची भाजी छानपैकी परतून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही करडीची भाजी व्यवस्थित मंद आचेवर परताल तेवढीच ही करडीची भाजी खायला छान लागते. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. शेंगदाण्याच्या कुटाने करडीच्या भाजीची चव वेगळीच लागते. बिना शेंगदाण्याची करडीची भाजी एकदा खाऊन बघा आणि ज्यांना कॅल्शियमची कमी आहे त्यांनी तर करडीची भाजी नक्की खा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा. सविस्तर रेसिपी हवी असल्यास मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन पाहू शकता. धन्यवाद.